राम राम मंडळी, कलम 302 vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सांगली लय चांगली, पण कवा कवा तिथं सुद्धा गुन्हा होत्यात. हां, कारण कुठलंही असं क्षेत्र नाही तिथं गुन्हा होत नाही. 53 वर्षीय अजित लोखंडे या संदर्भातली जी घटना घडली ती आपल्याला आज इसकाटून थोडी बघायची. आणि विषय थोडा नाजूक आहे, स्टोरी सांगायला थोडी अवघड आहे, कारण स्टोरी ही बेडवरची. आणि कसं होतं की नुसतं असं असं झालं आणि हे सांगण्यात मजा नाही, कशामुळे झालं हे सुद्धा ओळखणं गरजेचं आहे आणि त्याच्यापासून समाजाला सुद्धा फायदा झाला पाहिजे. ज्यांनी बेडवर अजून गेलेच नाहीत त्यांना बेडवरचं बी जग थोडं कळलंच पाहिजे. का कळू नाही? हं? का कळ कवर अंधारात अंधारात कवर ठेवायचं समाज, कळलं पाहिजे. ऐका, 53 वर्षीय अजित लोखंडे गल्ली नंबर 6मध्ये राहतोय. सोन्यासारखी बायको वैशाली, 2 मुली आहेत, एक 16 वर्षाची, एक 18 वर्षाची. ते आपले शिक्षण घेतात. चौकोनी कुटुंब, सुखी कुटुंब, मुलगा काय नव्हता त्यांना, पण आहे त्यात समाधानी होते. अजित लोखंडेचा एक व्यवसाय होता, गौंडी काम म्हणतात त्याला. आता गौंडी काम हा असं आहे, 1400 रुपये, पुण्या मुंबईत 1700 रुपये ब्रास, ब्रास म्हणजे 10 बाय 10. विटकाम करा, प्लॅस्टर करा, काही करा, 3000 रुपयेसुद्धा रोज पाडण्याची ताकद ह्या व्यवसायामध्ये आहे, ज्यांनी दुर्लक्षित करून टाकला बऱ्याच लोकांनी. आत्ता आपला महाराष्ट्राचा व्यवसाय बऱ्यापैकी UP Bihar सांभाळतं आहे. ही रियालिटी. ते येऊन काम करते इथं, आपली नको. आपल्याला फोकाट धान्य मिळते, 2000 मिळतात, बायकोचं 1500 मिळतात, काय कवा कवा मिळते, अजून मिळते. आता इलेक्शन संपल्यावर बंद होत्या, पण आता मिळते परत. लय अवघड आहे, आपल्यानी सुधारलं पाहिजे थोडं. आता ह्यांचं चांगलं चाललं होतं, कष्ट करणाऱ्याला कमी नाही. अचानक ही जी वैशाली आहे त्याला असाध्य प्रकारचा आजार झाला. म्हणजे अजित लोखंडेची पत्नी, ती काय कोणाच्या हातात नाही, वल्ली मातीन हजार गती. असाध्य रोग असला की लय प्रॉब्लेम. काय होतं, 4-5 लाखाला घर मरतं आणि शिवाय माणूस वाचत नाही. पण शेवटपर्यंत प्रयत्न एक हे असतं आतमध्ये, ज्यांनी दवाखाना बघितलं, दवाखान्याची आणि कोर्टाची पायरी कधीच चढू नाही. दवाखान्याची आणि कोर्टाची जरी चढला तरी नेत्याची कधी चढू नका, ध्यानात ठेवा. ह्या चुकीच्या पायऱ्या आहेत सगळ्या. सर्वसामान्य माणसासाठी पोलीस स्टेशन नको, न्यायालय नको, वकील नको, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते नेते फिते तर अजिबातच नको. तर गेलं 2-4 लाख रुपये गेलं, पैशाला काय कोण देत नाही, 4 पाहुणाळ मदत करत्या, स्वतःजवळ काय असतात, डाग असतात, वाचायचा प्रयत्न केला. बाई एक 11-12 महिन्यानंतर वारली. जाऊ द्या बाई, एक रथाचं चाक गळून पडलं असू द्या, कर्माचा फेरा म्हणले काय कोणाला चुकणार आहे का?
जगण्याचा प्रयत्न करतो माणूस. ह्या मुली 18, 17-18 वर्षाच्या झाल्या, 18-19 वर्षाच्या झाल्या दोन. जेवण खावण कपडे सगळं त्या सांभाळायच्या. हा कमवून आणायचा लोखंडे. पण बानगड त्यांनी विचार केला की कवर चालायचं, आपल्या लेकरांचं योग्य ठिकाणी पोरींचं लग्न करून देणं आपलं काम आहे. दिवस वाईट आहेत, काळ वाईट आहे, कोणाचं काय ऐकतोय, कोण पळून जातंय, कोण काय करतंय. हे असलं न होता आपल्या सुखासुखी यांना आपलं पाठवणी करावा. माझं कसंही होईन, पुढचं पुढं बघू, आपलं काय लय महत्त्वाचं नाही. 10 गेलं आणि 5 राहिलं. योग्य स्थळं बसली आणि माणूस हा समाजाशी नातेवाईकांशी फार कनेक्ट होता. कोणाचं दावा असू, लग्न असू, मयत असू, आहेर घेऊन जाणं आणणं, म्हणजे संबंध सगळ्याशी चांगले, निर्व्यसनी पण होता. झालं बाबा, दोन्ही पोरींची योग्य स्थळ पाहून लग्न करून दिली, दुधात साखर पडली, ते त्यांच्या संसार सुखी झाल्या. त्यांना बी माणसं चांगली मिळाली, हगावण्यासारखे मिळाली नाहीत. <coughs> त्यांची पाठवणी केली, समाधान वाटलं. आणि मला माझ्या बायकोला वैशाला सुद्धा मला बरं वाटलं असन, पोरींचं म्या चांगलं केलं बा असं मनातली मनात. काळ कोणासाठी थांबत, उगावलेलं मावाळते ते 4 दिवस, 8 दिवस, 15 दिवस, महिना, 2 महिने गेलं, त्याला हाताने करून खावं लागायचं. हा, ते काय कच्चं मच्चं ही ती काही दिवस मेस लावून पाहिली, तिथं बी ते सस्तातल्या भाज्या आणायच्या, सस्तातलं तेल सस्तातला तेल एक प्रकार असतो, तुम्हाला माहिती आहे का? बरेचसे मेसवाले वापरतात, सगळे नाही वापरत. लोणच्याच्या बरणीवर अतिशय खतरनाक तेल असते, चॉकलेटी गुलाबी कलरचं. लोणचं संपल्यानंतर ते तेल शिल्लक राहतं. आयुष्यात हे तेल कधी खाण्याचा प्रयत्न करू नका, कसं वतून द्यावं. ह्या तेलामुळं फार इफेक्ट होतात शरीरावर, ध्यानात ठेवा. लोणच्यात उरलेलं तेल लोणच्यातलं कधी खायचं नाही, फार भयानक आहे ते शरीराच्या दृष्टीने, अटॅक बिटॅक येऊ शकतो. हा, हे तेल स्वस्तात मिळतं, ते सुद्धा आणतात. काही लोक नाही खात, मग त्यांचंही गोळा करून आणतात, ते टाकतात भाजीला, नफा. हॅलो हॅलो, मेसमध्ये काय जुळण्यासारखं नाही. मग ती 4 जी लोकं होती समाजातले पाहुणरावळे, त्यांनी सांगितलं, अरे म्हणले 53 वर्ष वय म्हणजे तुझा संसार काहीच मोडलेला आहे का अजून? तू समजा 75 वर्ष जागला, मग 25-30 वर्ष तू कसं जागणार आहे? असं नाही. कुणीतरी महिला असन, कुणीतरी मुलगी असन, जी तुला देईन, आपण प्रयत्न करा, काय हरकत आहे. ठीक आहे, मग तू लग्नाला फक्त हा म्हण, आम्ही मुलगी बघतो. दोनाचे 4 होत्या, संसाराला सुरुवात होईल. त्याला पण सगळेच म्हणतात म्हणलं, त्याला पण विषय पटला. आणि आतून बी त्याला वाटलं की बाबा एकटं खाण्याची अडचण, बरं उशी घेऊन जपावं लागत आहे थोडे, त्याचा बी दे, त्याला बी गरज आहेच ना शरीर सुखाची. आणि काय हरकत नाही भाऊ, झालं बघा भाऊ म्हणला. सातारा जिल्ह्यातले माण आणि खटाव दुष्काळग्रस्त तालुके आहेत दोन. हा, प्रकृतीनेच अन्याय केला तालुक्यांच्या. त्याची भौगोलिक परिस्थिती अशी की तिथे एकाएकी पाणी वगैरे येऊ शकतं. पण जर येणार असेल का मान खटावमध्ये असेल तर कोण सांगा. मला असं वाटतं की हे तालुके जाणून बुजून दुष्काळग्रस्त ठेवले, तिथं पाणी का फिरू शकलं नाही आतापर्यंतचे सगळे राजकारणी किंवा कोण मंत्री संत्री लोक मग कोट्यानी आरोपाच्या प्रॉपर्ट्या झाल्या तिकडे स्विच बँकेत नेऊन टाकलं. ह्या तालुक्यांनी कॅनल का नाही फिरवलं? ह्या तालुक्यातून सगळ्यात मुलं आपल्या सीमेवर, या तालुक्यातून पोलीसमध्ये, या तालुक्यातून पुण्यात सर्व्हिस करायला, या तालुक्यातून वॉचमॅन का करायला सुद्धा माणसं आहेत. मान खटाव यांचे या दोन तालुक्यांचं लक्षात घ्या. तिथं जे काहीच नाही ते तिथंचेच मुलं, त्यांनी शेळ्या बकऱ्या चारा, त्यांनी कमी पाण्यावर जी वनस्पती उगवते, काय 4 महिने तर पडत असन, त्याच्यात मका बिका पिऊन ती स्टोअर करून तिथे शेळी पालन करा, काही करा, कोंबड्या पाळा बा, त्यात बी पैसा आहे. पण व्यवसायाची जोड द्या त्या शेतीला. पाण्याचं प्रमाण त्या ठिकाणी कमी आहे मान आणि खटाव. त्या खटाव तालुक्यातली एक मुलगी पाहिली बा, तिचं नाव नम्रता. नम्रताचा विषय थोडा नाजूक होता, तो कसा सांगतो. सरासरी 13, 14, 15 ह्या पिरियडमध्ये मासिक पाळी चालू होते मुलींना, निसर्ग आहे. आणि मासिक पाळी चालू झाली तिच्या आईला समाधान वाटतं का मुलगी आपली नाती दुती झाली, मुलगी आता योग्य वय आलं की तिचं लग्न करून टाकायचं, असा एक विषय. हिची मासिक पाळी चालली नाही, 15-16 वर्षात झाली तरी नाही. मग तर ती नवऱ्याला विचार केला, घरातली वयस्कर म्हातारे माणसाच्या त्यांच्या घरातली घरात, कारण मुली जी जाते चार लग्न झालं पाहिजे बोबाटा बाहेर करतात लोक, आपल्याला नवरदेव मिळायचा नाही, लय लाख लाख लफडी असतात. हे म्हणले आपण चांगल्या दवाखान्यात जाऊन चौकशी करू. यांनी सातारा गाठला, तिथलं मोठं प्रायव्हेटमधला दवाखाना गाठला, MRI केलं, सगळं केलं, सगळं केलं. रिपोर्ट आला की या मुलीला <clears throat> पिशवीच नाही गर्भाशयाची. ही मुलगी एखाद्याला समजा शरीर सुख देऊ शकते क्वचित, पण तिच्यात भावनाच नाहीत. हिला म्हणजे एक अपंगत्वाच प्रकार, हात पाय नसतो तर तिला नाही बघ गर्भाशय, पण ती टंगटंगीत 60, 70, 80 वर्ष स्वतःचं आयुष्य जगू शकते. सगळं डॉक्टरांनी समुपदेशन केलं, यांना किती कळलं किती नाही कोणाला माहिती. रिपोर्ट दिला, आले घरी. आता म्हणले जाखली सव्वाची ठेवा. काय 27 वर्षापर्यंत काय तिचं लग्न केलं नाही, आम्हाला लग्न करायचं नाही. आणि मग बऱ्याचपैकी लोकांना माहीत होऊन गेलं की थोडा मूल होणार नाही असं सांगायला सुरुवात केली. मूल होणार नाही म्हणल्यावर बघा समाज कसा आहे, समाज फक्त एकच गोष्ट पाहतो, स्वार्थ. तो 10 वेळा ठोकून रामराम करीन, तो पुऱ्या घालीन, गुळवणी घालीन, उठबस <clears throat> करीन, कपडे घेईन नवी, पण शेवटी असतो तो स्वार्थ. ते काय बोलायच्या गोष्टी नसतात. काय कोणत्याही गोष्टीतून बेनिफिट असलं तर त्याच्या पुढं पुढं करायचं, हा असा विषय.
ते म्हणले राहून द्या भाऊ आमच्या हायाशी, म्हशीची शिंग काय म्हशीला जड नाही, आई बापा समर्थ आहेत, आपलं लेकरू आहे. ही गेले बा नेमकी तिथं ह्या लोखंडीचे नातेवाईक. म्हणले साकटला साकट जुळतंय, हाताने करून खातो. ही मुलगी अत्यंत म्हणजे दिसायला ओरिजिनल फोटो आहे थंबनेलला त्याचा, जाडजूड मस्त शरीराने, पण स्वयंपाकात पण निपुण होती. पण तिला मनातूनच वैयक्तिक ही शरीर संबंध हे त्याच्याविषयी आकर्षणच नव्हतं, कारण हार्मोन्सच नाहीत, लक्षात घ्या. ती म्हणली मला काय लग्न नाही करायचं, बरं चाललंय माझं, मी कष्ट करू काम करू लागते तुम्हाला, घरातलं सगळं करते. आणि म्हणले असं कुठं असतं का, समाज दिलं लावून यांचं लग्न. आता लग्न लावून दिल्यानंतर 9 तारखेला लग्न झाले बघा, नाही सॉरी, वट सावित्री पौर्णिमेच्या 8 दिवस आधी लग्न झाले, सगळं झालं साध्या पद्धतीने लग्न झालं. ही घटनेमध्ये आता सगळी पाहुणा रावळं गेली, जेवून गेली, अमकं गेलं तमकं गेलं, नवरा बायको आहेत. 53 वर्षाचा नवरदेव आहे, 27 वर्षाची नवरी आहे. विषय एवढा नाजूक आहे. आता त्यांनी शरीर संबंध करायचे का नाही हे पती पत्नी आहेत, हा त्यांचा प्रश्न आहे, हे त्यांचाच प्रॉब्लेम आहे, आपला नाही. 53, 63, 73, 75, 80 वर्षापर्यंतचे पुरुष काही व्यवस्थित स्त्री सुख देऊ शकतात, ही परिस्थिती. हा तर 53च आहे, 53 म्हणजे काय म्हातार नाही, त्याला भावना आहेत, जेवण करते सगळं, माझं सुखी गडी, सगळं चांगलं होतं. पण मला ह्या बायकोकडून शरीर सुखसुद्धा मिळेल ही त्याची अपेक्षा ती चुकीची नव्हती. हिची परिस्थिती त्यापेक्षा म्हणजे विरुद्ध होती. ती अशी वयाने लय मोठा आहे, आता ही 27ची तो 53चा वयस्कर ही ती. इथं हे जे नातं आहे ना, इथं थोडं म्हणजे सावकाश निहार स्लोली गेला पाहिजे होतं असं माझं मत आहे. नाही नवीन नवीन जमीन नांगरा जाता पहिला कोणत्या ट्रॅक्टरवाला विचारा तुम्ही, आता बैल तर काय राहिले नाहीत, पहिलं तासले वाकडे तिकडे येत. हा कुठं खडा लागतो, कधी मुळी लागते खाली, बांधाच्या कडेला झाडं असतात, पहिलं तास वाकडं तिकडे येतं. पण नांगऱ्या जर मागं जाणार हुशार असन तर ती फाटाळलेलं नांगर वर आलेलं ते बरोबर उलथा टाकीतो, दुसरं तिसरं चौथं एकदा तासी लागलं अख्खं नांगर एकदम सोपाळ जातं. हे जुन्या माणसाचं गणित झालं. तो मला अजून खोलून सांगायचं म्हणलं तर त्यांनी शरीर संबंधासाठी 9 वाजता 9:30 वाजता एका बेडवर झोपलेली, त्यांनी तर लाईट बंद केली बुवा, लाईट बंद केली आणि नव्या नवरीला जवळ घेतलं.
भरपूर प्रकारचं फोर प्ले केलं. आता फोर प्लेचे ठराविक कसं केलं तुम्हाला सांगतो, म्हणजे कॉमन लोक कसे करतात तुम्हाला सांगतो, आणि केला पाहिजे हे लय महत्त्वाचं आहे. हाताचे तळवे याचा वापर जास्त, ओठाचा वापर जास्त, त्याला आपण चुंबन घेणे म्हणतो, घेऊ शकता. फोर प्लेचे प्रकार आहे ते. त्याच्यानंतर तिसरा जो प्रकार आहे जिभेचं टोक, त्याचा वापर केला जातो, हे लोकांना माहिती. हे कॉमन झालेत आता, काय त्यात असं लय गुपित राहिलेलं नाही, पण बऱ्याच लोकांना ते माहीत नसतं. किती मिनटं? लय झालं 7-8 मिनटं, तुमच्या माहिती सांगतो. तर उद्या काय फरक पडत नाही. कंट्रोल हा विषयचा कंट्रोलचा आहे. हा मुतायला कवा बी येत नाही, मुतायला कवा येतं? शरीर असं डिलं सोडावं लागतं निहार, तर मुताई येतं. गड्याला माहिती. जीपमध्ये, ट्रॅक्टरमध्ये, टेलरमध्ये, ट्रकमध्ये मागं बसल्या फळक्यात आणि गाडी चालली या, एका हाताने फळक्यात आणि दुसऱ्या हाताने मुतून दाखव बरं, मुता येते त्याला का? मुता येत ते शरीर डिलं सोडू शकत नाही, कारण ते बॅलन्स धरला तर पडत ना आपण खाली. ही सायन्स लक्षात घ्या तुम्ही. ग्रॅव्हिटी त्याला म्हणतात इंग्रजीमध्ये, मला पण इंग्रजी येतं थोडं थोडं. या घटनेमध्ये तिने ते शरीर संबंध त्या आता हा 53 वर्ष म्हणजे सराईत होता, सराईत म्हणजे सराईत संबंध करणारा, पण त्या बाईला प्रचंड त्रास झाला. इतका त्रास झाला की लय अवघड झालं परिस्थितीची. तिला एक प्रकारचं बेफानच बसलं, हे नको बा. ह्याच्या पाठीमागची कारणं तुम्हाला सांगतो. सेरोटॉनिन, त्याच्यानंतर तुमचं ऑक्सिटोसिन, डोपामाइन, ही जी संप्रेरक आहेत ना, हे तिच्या कमतरता होती. देवाने दिलं म्हणजे ते विषय तिथं दिलंच नाही, लक्षात घ्या. निसर्गाने गर्भाशय नाही, मासिक पाळी नाही, ती संप्रेरकं नाही, उत्तेजना नाही. उत्तेजनेनंतर अवयव जे मोठे होतात किंवा घर्षण व्यवस्थित होण्यासाठी निसर्गाच्या रूपातच नैसर्गिक जे ऑइलिंग होतं ते नाही. हा हे सगळं प्रकार ही तर उलटाच विषय ना. तो ऑइलसाठी समजा खोबरं तेल वापरू शकला असता, पण भावनाच नाही ना. नुसतं शरीर महत्त्वाचं नाही, शरीर सुख महत्त्वाचं नाही, तुम्हाला भावनाही महत्त्वाची आहेत ना, तिची इच्छाही महत्त्वाची आहे ना. आणि तिचं ट्रॅक रेकॉर्ड 27 वर्षाचं पण तसंच आहे. माहेरचं पोरं बिरं काय आता मानलाची माणसं, पोरं वाईट नजरेने बघ, लफडीवर लाईन मार, दुनिया मारी. हिने कोणालाही लाईफमध्ये रिस्पॉन्स दिला नाही. भावनाच नाहीत ना. भावना समजून घ्यायला स्त्री समजेन, नुसतं असं नाही झालं. तर समाजाने बी याच्यातून सुधारणा केल्या पाहिजेत की ज्या स्त्रीमध्ये ती भावनाच नाही तिला जबरदस्तीने तिचा विवाह करू नका, त्याच्या म्हणण्याप्रमाणे तिला जगून द्या. या जगात तिलाही जगण्याचा अधिकार आहे. हा असा विषय असतो. या घटनेमध्ये ते पहिल्या दिवस झाल्या होतं, तिला तर बेफान बसल्यासारखंच झालं बाबा त्याच्या. आणि ही बी लोखंडे बी खंबराटून लागला का काय मारणाचा याला पण बाबा तुंबल्या लागली 2-3 वर्षापासून, बायको आजारी पडलेल्या काळापासून सगळा विषय. हे चुकीचं आहे ना. मी एखाद्या लग्नाला बोललो ना, मला लग्नाला गेलो ना तर नवरदेव, मला असं वाटतं की नवरदेव नवरी ही दोन आता लहान मुलं आहेत सगळे, ही सगळं नवरदेवाच्या कानात जाऊन एक वाक्य बोलावं प्रत्येक.
Handle with carefully. आता हा काय प्रकार आहे? तुम्ही काचेचं भांडं घ्या, काचेच्या प्रत्येक खोक्यावर लिहिलेलं असतो वाक्य, हँडल विथ केअरफुली, काळजीपूर्वक वापरा, काळजीपूर्वक सांभाळा किंवा काळजी घ्या काचेची वस्तू. स्लोली सुरुवात करावं लागते किंवा माइंड, मन जिंकता आलं ना, शरीर तुमचं शरीरापाशी काय नाही हो, मन जिंकता आलं पाहिजे, मन कनेक्ट झालं पाहिजे. या घटनेमध्ये बाई ते बेजार, दुसरा तिसरा दिवस तर म्हणजे अजिबात हात लावायचा नाही. ऐकतो माणूस, नवऱ्यांनी ऐकलं तिचं, बरं नाही लावीत. वड सावित्री पौर्णिमा आली, म्हणले आज वड सावित्री पौर्णिमा, मला आज हात नाही लावा. बरं म्हणलं तसं तिची इच्छाशक्तीच नव्हती आणि ही काय थांबा नाही. आता हाय ऐकूचे तो वड सावित्री दुसऱ्या दिवशी म्हणलं, हे बघ आज, हां आज झालं पाहिजे विषय. तिला काय कारण सांगावं ते कळालं. म्हणलं ठीक आहे ठीक आहे, पण इच्छा नव्हती. तेव्हा दुसऱ्या दिवशीचा जो दिवस उजाडला, वड सावित्री पौर्णिमा झाली दुसऱ्या दिवशीचा 9:30-10च्या आसपास यांनी परत एकदा ओढली बा, कार्यक्रम चालू झाला. पण तिला प्रचंड वेदना परत व्हायला लागल्या. ही विषय नाजूक आहे, ती काय कंट्रोल करू शकली नाही. तिने त्या सहन केल्या, पण तिला ही सिस्टीम, हा समाज, हे लग्न हेच तिला मान्य नव्हतं. ती बोलली नाही, बोलायची तिची हिंमत नव्हती, काय चाललं हे तिला कळत नव्हतं. पण हा जो प्रकार आहे हा हिला किळसवाना नकोच होता. अशा ठिकाणी ते नवरा नंतर झोपी गेला, ही जागी राहिली, उठली, किचनमध्ये गेली, कुऱ्हाड घेतली आणि त्याच्या डोक्यात 3-4 इतके गाव बेकाडायला ती खलास झाली झोपल्या जाग्यावर नवरा. बघा ह्याच्या पाठीमागं ज्या व्यक्तीला भावनाच नाहीत त्या व्यक्तीचं जबरदस्ती लग्न करून कार्यक्रम करू नका, कोणाचा तुमचा घात होऊ शकतो. ही या घटनेने आपल्याला आज सांगून दिले, म्हणजे ह्या गोष्टीतून तेवढं तरी घ्या. हा, कुठल्याही विषयामध्ये जबरदस्ती नको, हे फार महत्त्वाचं आहे. आणि ही जी शरीर संबंध ही जी प्रक्रिया आहे ही समाजाने इतकी बुवा ह्याच्याविषयी बोलायचंच नाही. फार अज्ञानी समाज आहे, फार. लाईटी बंद करून, लाईट बंद करायची गरज नाही. माझ्या सांगण्यामुळे तरी बराच महाराष्ट्रात त्या लाईटी लागल्या, नाही तर लाईटीसुद्धा बंद. असं आहे जे नैसर्गिक सौंदर्य आहे ना एकमेकाला, आणि त्याचा फायदा होतो ना. लाईटचा फायदा असा होतो की इच्छाशक्ती वाढते. ह्या जगातून जाता जाता तुम्हाला सांगतो मी तुम्हाला अजून एक भयंकर नंतर माझ्या नंतर क्लिक झालं काय नेमकी गरज आहे आणि हे कधी क्लिक होतं मला जे फोन येतात कोणाचे काय समाज, एक मला गोष्ट समाजासाठी करून जायची, देऊन जायची, त्याच्याबद्दल मी नक्कीच नुसती सांगायची नाही, वस्तुरूपाने सगळ्यांना देऊन जायची, ज्याला पाहिजे त्याला देऊन जायची, जेणेकरून काम जीवनात कुठलाही प्रॉब्लेम असू द्या होऊ शकत नाही किंवा कॅन्सरसारखा गंभीर आजार त्या माणसाला होऊ शकत नाही. आणि हे काय आहे, कसं आहे, काय आहे, हे फक्त मलाच माहिती आहे, मीच जाणतो आणि ते देण्याचा प्रयत्नसुद्धा मीच करणार आहे. एवढा तुम्हाला मी आज शब्द देतो.
रामकृष्ण हरिमाऊली.